बोला, उमेद फाउंडेशनबद्दल काय अधिक माहिती द्याल?
सर, फर्स्ट ऑफ ऑल माझं नाव अमित जयस्वाल आहे. मी उमेद फाउंडेशनमध्ये ॲज अ जनरल मॅनेजर कामं करतो. उमेद फाउंडेशन he two thousand इलेवनला establish झाली आणि उमेद फाउंडेशन दिग दिव्यांगावर, विडोजवर आणि लाईव्हलीहूडवर कामं करते. उमेद फाउंडेशनचं व्हेरियस प्रोजेक्ट आहे आणि आमच्या प्रोजेक्टमध्ये शाळा पण आहे, Umeed the special school for hearing and physically schoo mentally school, असं दोन शाळा चालते आमच्या अंडरमध्ये. आणि आमचा प्रोजेक्ट होता सर, जसं की आम्ही सर्वे केलं, इथे ब्लाइंड महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त हँड वांगणीमध्ये पूर्ण महाराष्ट्राचे व्ही आय जे आहेत, व्हिज्युअली इम्पेअर्ड, जे अंध लोक आहेत, ते वांगणीमध्ये राहतात. आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम हे आहे की सगळे एज्युकेटेड आहेत आणि आम्ही एज्युकेशन घेतलं, सगळं घेतलं, पण जॉब नाही आहे, अवेअरनेस नाही. तर ही उमेद फाउंडेशन जे आहे, आम्ही सर्वे केलं, अ, करीब कमीत कमी सर पन्नास लाख लोक फक्त मुंबईमध्ये ॲज अ व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत. त्यांच्यावर आता आम्ही इथे काम करणार. आता सी ओ साहेब आले होते, त्यांनी बघितलं सगळं. आम्ही उमेद फाउंडेशन तर्फे वांगणीमध्ये ब्लँकेट आणि टावल डिस्ट्रीब्यूट केलं सरांच्या हाताने. आता इथे प्लॅन कसं आहे सर, की आम्ही लोक जे व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत, ज्यांना चालायला येत नाही आणि एज्युकेशन एज्युकेशन घेतलेत पण टेक्नॉलॉजी एज्युकेशन नाही आहे त्यांना, तर आम्ही त्यांना ते शिक्षित करणार आणि त्यांना जॉबला लावणार. आणि त्याच्यानंतर आम्ही जे गरीब बायका आहेत त्यांना आम्ही इथे कामं देणार. शिविंग मशीन आहे आमच्याकडे, ते आम्ही शिविंग मशीन देणार त्यांना, एका क ते लोक कपडे शिवणार आणि आम्ही मग ते विकणार आहे. आणि जे व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत, ज्यांना एज्युकेशन काहीच नाही आहे, मग तिथे आम्ही त्यांना पॅकेजिंगमध्ये असं सगळं कामं देऊन त्यांना, म्हणजे सर आपण काय करतो, लोकांना दान देतो, व्हिज्युअल इम्पॅक्ट दिसलं तर त्याला खायला घालतो, हे सगळं सोल्युशन नाही आहे. आम्ही असं प्रोजेक्ट बनवलं की ते त्यांचा प्रॉब्लेम जे आहे ते सोल्युशन व्हायला पाहिजे. असे उमेद फाउंडेशन आज सी ओ सरांना घेऊन आली आली होती. तर आम्ही वांगणीला व्हिजिट केलं, वांगणीचं हॉस्पिटलला व्हिजिट केलं, आता इथे व्हिजिट केलं आहे. आम्ही इथे हा जो बिल्डिंग बघतायत तुम्ही समोर, तिथे आम्ही हे सगळं प्रोजेक्ट चालवणार आहे. आमचे फाउंडर जे आहेत परवेज फरीद सरांची ही बोलतात की त्यांची इच्छा आहे की जे डिसेबल आहेत ते डिसेबल नाही आहेत, ते डिफरंटली एबल आहेत आणि त्यांना कामं भेटलं पाहिजे आणि त्यांना समे समान अधिकार भेटलं पाहिजे, अशी आमची इच्छा आणि त्यांची इच्छा आहे. Thank you.
हा लाभ घेण्यासाठी काही उत्पन्नाची अट आहे का? समजा एखादा गरीबच पाहिजे की एखादा जॉबला, समजा एखादा अंध व्यक्ती आहे, पण समजा त्याचं उत्पन्न जर चांगलं असेल तर अशासाठी आहे की एक उत्पन्नाची काही अट घातलेली आहे?
हां, पन्नास अट नाही, फक्त एकच अट आहे की तो डिफरंटली एबल असलं पाहिजे.
हा, तो आर्थिक परिस्थिती चांगली असेल तरी चालेल फक्त.
नाही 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 कसं माहिती आहे की सरकारतर्फे ज्या स्कीम येतात ना, ते या लोकांना जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स पूर्ण फिल झाल्याच्या नंतरच त्यांना ती सुविधा मिळते.
हं.
जर त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट नसेल तर तशी सुविधा त्यांना देता येत नाही.
बरोबर. हं. हं.
जेणेकरून सरकारमार्फत जे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे आहेत ते तुम्हाला डॉक्युमेंट पूर्ण करावेच लागतील. अंध व्यक्ती असली ना तरी सरकारच्या मार्फत त्यांना जे डॉक्युमेंट बनवायचे आहेत ते त्यांनी बनवलंच पाहिजे. आणि ह्यासाठी आम्ही फोकस करतो की अशा लोकांना आम्ही नको हे करून म्हणजे त्यांचं कॅम्प घेतो. कॅम्प घेऊन असे जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट्स आम्ही त्यांना बनवण्याचा प्रयत्न करायला सांगतो, जेणेकरून सरकारमार्फत मिळणारे जेवढे फॅसिलिटी आहे, जेवढे ह्या ज्या सुविधा आहेत ते त्यांना जेणेकरून सोयीस्कर होईल आणि त्यांना मिळू शकेल.
ते बऱ्याचशा वेळेला अशा लोकांचा जो पत्ता आहे ना, पत्त्यासाठी अनेक लोकांना प्रॉब्लेम येतात.
हा
हो.
हा
म्हणजे आत्ता समजा आज एखादा माणूस वांगणी राहतो, उद्या तो बदलापूरला कुठे अजून खोपोलीला पण असेल.
हा कारण ह्याचं कारण हेच आहे सर की त्यांच्याकडे उदरनिर्वाहासाठी पैसे हाय नाही. आता मी रूम भाड्याने घेतलंय तर मी रूमचं भाडं देऊ शकत नाही. मग माझा मकान मालिक जे आहे, रूम लॉर्ड आहे, तो मला बाहेर काढणार. मग अजून मी कुठेतरी शोधणार आणि मग हे प्रॉब्लेम. सर्वात सर आम्हाला जॉब भेटला ना, एक डिसेबलला जॉब भेटला तर सगळी प्रॉ सुरळीतपणे आमचं जीवन अधिकार चालेल असं आहे.
ते प्रॉब्लेम तोच आहे की त्यांचा निश्चित पत्ता नसल्यामुळे ते लाभापासून वंचित राहतात ना.
सर युडीआयडी मध्ये ते पत्ता असतं आणि युडीआयडी अपडेट होत राहतं.
अच्छा.
आता सर तुम्ही सांगा, आता मी तुम्ही जे बोलताय की वांगणीमधून बदलापूर आम्ही शिफ्ट झालो, बरोबर?
हं, हं, हं.
तर वोट जेव्हा वोट घेतात, जेव्हा वोटर I D बनतं तर तेव्हा ते हे करतात ना, सर्वे करतात.
Correct, correct.
तसं पण युडीआयडी तर तुम्ही सर्वे पण लावू शकता गव्हर्नमेंट.
करेक्ट. अजून काय माहिती द्याल?
अजून सर हेच माहिती आहे की आता आम्ही हे सेंटर उभा करणार आहेत, तर जेवढे जास्तीत जास्त लोक जे डिसेबल आहेत ते आमच्याशी जुळले, त्यांचा जे प्रॉब्लेम आहे ते आम्ही सॉल्व्ह कराय करायचा प्रयत्न करू गव्हर्नमेंट माते मार्फत, ऑर्गनायझेशन मार्फत. आणि सर हे जे चालतं आहे, आता गव्हर्नमेंट आम्हाला प्लॅन देणार, आम्हाला बिल्डिंग देणार, आम्हाला जागा देणार, बरोबर? त्या चालवण्यासाठी दोन गोष्ट लागतं, एक मॅन पॉवर लागतं, एक मनी पॉवर लागतं. तर सर जे इकडचे कंपन्या आहेत तर त्यांना मी रिक्वेस्ट करीन की तुमचे जे सी एस आर फंड आहे ते आम्हाला द्या आणि आमच्या फाउंडेशनला द्या. आम तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण की खूप सर सी एस आर पडलेलं असतं. तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही प्रपोजल देऊ आणि ते प्रपोजल तुम्ही बघा, चांगलं असेल तर आम्हाला द्या. अजून दुसरा दुसरा हे आहे की तुम्ही जास्त जास्त लोक जे डिसेबल आहेत, जे डिफरंटली एबल, त्यांना कामावर ठेवा आणि त्यांच्यासाठी जे साहित्य, जे एज्युकेशन लागेल ते आम्ही द्यायला आम्ही द्यायला रेडी आहेत आणि ते सेन्सिटायझेशन प्रोग्राम आमचा आहे, ते आम्ही करायला रेडी आहेत. फक्त तुम्ही लोक आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि उमेद फाउंडेशनचं कॉन्टॅक्ट करा, तुमचं सगळं प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करून देऊ, देण्याचा प्रयत्न करू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.